बैस ना तिथं, बैस ना जागेवर, बैस ना तिथं. कशाला लव घालते तिकडं? बैस तिथं जागेवर.
पालघरमध्ये राज्य परिवहन महामंडळाच्या अर्थात एस टी महामंडळाच्या बसमधील एक व्हिडिओ सोशल मीडियावर सध्या चांगलाच व्हायरल होत आहे. हा व्हायरल व्हिडिओ पालघरमधील बोईसर नाशिक या बसचा आहे. या बसमधील वाहक हा मद्यपान करून कर्तव्यावर असल्याचा प्रकार समोर आला आहे. तर मद्यपान केल्याने मद्यधुंद अवस्थेत असलेल्या वाहकाला धड स्वतःचा तोलही सावरता येत नसल्याने या व्हिडिओमध्ये पाहायला मिळतंय. वाहकाच्या या अवस्थेवर बस चालक चांगला संतापला. धावत्या बसमधील या संपूर्ण प्रकरणाचा व्हिडिओ बसमधील प्रवाशांनी आपल्या मोबाईल फोनमध्ये कैद केला. यानंतर प्रवाशांनी हाच व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केलाय. नेमकं काय घडलंय ते पहा.
बैस ना तिथं, बैस ना जागेवर, बैस ना तिथं. कशाला लव घालते तिकडं? बैस तिथं जागेवर. अरे जागेवर बैस तिथं. बैस तिथं, बैस. बैस तिथं. अरे, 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 बैस तिथं जागेवर.
या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.